खुर्चीवर विराजमान व्हावे. धन्यवाद.
ओबीसींच्या शिरस्त्राण अर्थातच टोपी वितरित करणारे जे बांधव आहेत, ओबीसी करणाऱ्या बंधूंना विनंती आहे की शंभर टोप्या घेऊन आपण या ठिकाणी अ, स्टेजवर यायचं आहे. आपण अर्थ अभिमान आहे पैकी शंभर टोप्या या ठिकाणी या व्यासपीठावर आणावी अशी विनंती. पुन्हा एकदा आपण शीतलताई साठे आणि सचिनजी माळी.
करायचंय. गाणी आवडतायत का? हो.
निश्चितच काव्याच्या माध्यमातून आपल्या सर्व ओबीसी बांधवांपर्यंत पोहोचवत आहेत शीतलताई.
हात वर करा. सगळ्यांनी हात वरती करा जर गाणी आवडत असतील. ओबीसी संघर्षाची ही गाणी आहेत आणि ही जी गाणी
थोडासा
Maharashtra राज्याचे माजी मंत्री, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, अतिशय
ती सत्ता नाही. एखादा मार्केट कमिटीत असतो, पंचायत समितीत असतो, नगरपालिकेत असतो, म्हणजे ती सत्ता नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सत्ता सांगितली, पार्लमेंटची सत्ता आहे, सुप्रीम सत्ता आहे.
माझं नाव प्रकाश पाटील, निळजेगाव डोंबिवलीवरून आलो. हा? आमचा जो ओबीसी समाजाचा निर्धार मेळावा, त्या मेळाव्यासाठी आम्ही आलेलो आहे. कारण आमच्या हक्काचं जो आरक्षण आहे तो दुसराच कोणी ते म्हणतात ना, अं, टालवर तो लोणी खायला बसलाय आमच्या, त्याला आमचा ठाम विरोध आहे. तुम्हा त्यांना आरक्षण मिळू द्या, पण वेगळं आरक्षण देऊ द्या, आमच्या हिश्श्यातलं नाही त्यांना देणार. आणि हे आम्ही कधी पण सहन करणार नाही.
काम करा.
माझं
सुंदर असं संबोधन आपल्या समोर आदरणीय
माझं नाव गजानन पाटील. या ओबीसी निर्धार मेळाव्याला येण्याचा एकच उद्देश आहे की जो ओबीसीचं आरक्षण जो राज्यघटनेने पूर्वीपासून दिलेला आहे तो टिकावा आणि जातनिहाय ओबीसीची जनगणना व्हावी, हा आमचा मूळ उद्देश आहे. याकरिता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. धन्यवाद.